कायगाव येथे मराठा हुतात्मा अभिवादन सभा संपन्न. आरक्षणासाठी कुणीही आत्महत्या सारखे टोकाचे पाऊल उचलू नये. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या कुटुंबियांना मदत देण्यास सरकारकडून टाळाटाळ: शिवाजीराजे जाधव. करता माणूस गेल्यानंतर त्या कुटुंबाच्या होणाऱ्या दयनीय अवस्थेचा विचार आत्महत्येचा विचार करणाऱ्यांनी करावा आणि टोकाचे पाऊल न उचलता आरक्षणासाठी सरकारशी लढून ते मिळवावे, असे आवाहन राजमाता जिजाऊंचे वंशज शिवाजीराजे जाधव सिंदखेडराजा यांनी कायगाव येथील हुतात्मा सभेवेळी अभिवादन करताना केले.
तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे अमर रे, अमर रे, काकासाहेब अमर रे. एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. छत्रपती.
मी आज इथं काकासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलो आहे आणि आपली मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे एकशे अठ्ठावन्न मराठी हुतात्मा झाले त्यासाठी त्यांना न्याय मिळणे आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं या खास हेतून मी विदर्भातनं या ठिकाणी आलो आहे. खऱ्या अर्थानं विदर्भामध्ये आमच्या सर्व मराठ्यांना त्या ठिकाणी ओबीसीमधूनच आरक्षण आहे आणि तीच मागणी मनोजदादा जरांगे आमचे सहकारी त्या ठिकाणी करतायत. त्यासाठी आपल्या जीवाची बाजी ते लावून त्या ठिकाणी काम करतायत आणि आपण सर्व मंडळी राज्यामध्ये किंवा देशामध्ये एक न्याय असला पाहिजे, या एक न्यायाच्या भूमिकेवर आपण ठाम असलं पाहिजे आणि विदर्भातल्या मराठ्यांना वेगळा न्याय आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना वेगळा न्याय असं न होता सर्वांना समान न्यायाच्या भूमिकेतनं ही मागणी झाली पाहिजे आणि या ठिकाणी हुतात्म्यांचं स्मारक व्हावं अशी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मागणी करतो आणि थांबतो. जय जाऊ जय शिवराय.
सरकारकडून काय मागणी?
सरकारकडे असंख्य मागण्या जरी असल्या तरी या हुतात्मा स्मारकाचं जे महत्त्वाचं जे ठिकाण आहे या ठिकाणी हुतात्मा स्मारक सर्वांचं या ठिकाणी एकशे अठ्ठावन्न मराठ्यांचं व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो.